सांगलीवाडी टोलनाका येथे कार्यरत स्थिर सर्वेक्षण पथक अर्थात एस एस टी पथकानं मोटारीतून वाहतूक केली जाणारी साडेदहा लाखांची रोकड जप्त केली. मोटार चालक ज्योतिबा फुलचंद गोरे यांच्याकडे सदर रकमेबाबत कोणतीही कागदपत्रे आढळली नाहीत. अधिक माहिती अशी, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आंतरराज्य आणि आंतरजिल्हा तपासणी नाके स्थापन करण्यात आले आहेत. या नाक्यावर चोवीस तास पोलीस आणि प्रशासन यांचं पथक कार्यरत असते. सांगलीवाडी येथे एस एस टी पथक क्रमांक तीनचे प्रमुख निखिल मांगोरे आणि आचारसंहिता कक्ष प्रमुख विनायक झाडे, सहाय्यक पथक प्रमुख शंकर भंडारे, फोटोग्राफर प्रमोद अर्जुन भिसे तसेच पोलीस कर्मचारी निशांत मागाडे, विकी मोरे, वैशाली हटाळे यांचं पथक बुधवारी सांगलीवाडी टोलनाका येथे कार्यरत होतं. वाहनांची तपासणी सुरू असताना मोटार क्रमांक एम एच शून्य नऊ डी एम अठरा नव्याण्णव आढळून वाहनाची झडती घेतली असता चालक ज्योतिबा फुलचंद गोरे यांच्या ताब्यात दहा लाख एकावन्न हजार वीस रुपये इतकी रोकड मिळून आली. या रकमेबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता रकमेबाबत कोणतीही कागदपत्रे नसल्याचे आढळले. रक्कम हस्तांतराबाबत निवडणूक आयोगाची पूर्वपरवानगी दाखवू शकला नाही, त्यामुळे ही रोकड दोन पंचांसमक्ष जप्त करण्यात आली आहे. चालक गोरे हे पुणे येथून आरग तालुका मिरज येथे जात होते अशी माहिती मिळाली. निवडणूक आयोगाच्या आणि आयकर विभागाला या कारवाईचा अहवाल पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर पुढील कारवाई केली जाईल असे शहर पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी सांगितले. सांगलीवाडीत एक्केचाळीस किलो चांदीचे दागिने मागील आठवड्यात जप्त केले. त्यानंतर लगेचच सव्वा दोन लाखाची रोकड जप्त केली. बुधवारी दहा लाख एकावन्न हजाराची रोकड जप्त केली. या नाक्यावरील ही तिसरी कारवाई ठरली आहे. कारवाईबद्दल प्रशासनाकडून एस एस टी पथकाचे कौतुक होत आहे.